इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. मास्टर्स, आज आपण छान आपल्या पायावर, गुडघ्यावर अशी ऊर्जा घेणार आहोत आणि ज्या ज्या माऊलींना दुखतंय, स्पाईनमध्ये दुखतंय, मानेत दुखतंय, त्या सगळ्यांना आज खूप बरं वाटणार आहे आणि याहू असं आपण म्हणणार आहोत शम्मी कपूर सारखं त्याच्यानंतर. मास्टर्स, आता कसं वाटतंय? छान छान वाटतंय. जरा तरी हसा, इतके सिरियस वगैरे नका राहू. <laughs> पूजा ताईंनी दोन दोन अंगठे दाखवले. बोला जरा, गवाक्ष उघडा.
खूप छान वाटलं ताई. आज. माझा पण गुडघा दुखतोय डावा, पण ह्या मागच्या वेळेस पण तुम्ही दोनदा घेतलं गुडघ्यावर, तेव्हापासून 40% कमी झालाय माझा. खूप छान वाटलं, खूप छान. धन्यवाद ताई.
बोला स्वातीताई. मी बोला बोला.
नमस्कार ऋताताई, छान वाटतंय जरा आता, बरं वाटतंय पायाला पण. ते नुरानी तेल पण आणलं, ते चालू केलंय. काल गरम करून वगैरे लावलं, 2-3 वेळा रात्री पण लावलं. जरा झोप लागली होती शांत, मस्त वाटतंय आज. आणि तुम्ही त्याच्यावरती परत पायांवरच ध्यान घेतलं आणि बाकी म्हणजे फरक पडलाय चांगलाच मला. आहे तिच्यात पण आज तिला काय तिचं औषध पाणी चालू आहे.
आई बोल.
तिला पण आज डायलिसिसला बोलवलंय. कावीळ झाली त्याच्यात ते कावीळचे 5 इंजेक्शन घ्यायला सांगितले, ते आजपासून घ्यायला सांगितले. चाललंय. तुमच्या आशीर्वादाने तिच्यात पण बरीच प्रगती होते आहे आणि होणारच आहे, मला खात्री आहे त्याची. धन्यवाद.
आई बोल.
ऋताताई, आत्मवंदन. आज तुम्ही जे गुडघ्यावर घेतलं ना, माझे पण गुडघे आता वयानुसार तर दुखतच असणार, पण दुखतात. आणि तुम्ही जी गुडघ्याची प्रोसिजर घेतली ना, त्याच्यावर मला पूर्ण प्रकाश पडलेला आणि हाताने, दोन्ही हाताने कोणतरी माझे गुडघे चोळतायत असं मला खूप जाणवलेलं आहे आज. तर गुडघे माझे जवळजवळ 50-60% कमी आहे. तुम्ही जेव्हापासून घेता ना गुडघ्यावर, वयानुसार तर दुखत असतात, पण माझे खूप कमी झालेले आणि माहीत नाही, गुडघे एकदम जवळजवळ 80% बरे झाले. म्हणजे मी काठी घेऊन चालते आता, 85 वर्षे, 24 वर्षाची आहे, 84. तर गुडघे मला आता ती काठी हातातून असं वाटतं ठेवून द्यावी आणि चालावं, पण बॅलन्ससाठी मी घेते. धन्यवाद ताई. आणि प्रोसिजर स्पंदन आम्हाला खूप जाणवतात, हे तुम्हाला पण माहिती आहे. खूप खूप आजचं ध्यान तर खूप छान झालं. मी एकदम आनंदात आहे आज. धन्यवाद.
नमस्कार ताई. खूप छान झालं ध्यान. खूपच सुंदर वाटतं दिवसभर शांत. म्हणजे शब्द नाही माझ्याकडे वर्णन करायला. धन्यवाद, कोटी कोटी धन्यवाद.
राधिका.
हा, हॅलो ऋताताई, आत्मवंदन. खूप छान झालं आणि सगळं जाणवत होतं मला जे जे तुम्ही सांगितलं ते. पायांनाही कोणीतरी असं नसा खूपच छान, म्हणजे अगदीच सगळं जाणवत होतं. तुम्ही जे जे सांगितलं ते सगळं जाणवत. धन्यवाद ताई, धन्यवाद.
मास्टर्स, आजचे ध्यान आपल्या याच्यावर 3 दिवस असेल, 3 दिवसांनी ते प्रायव्हेट केलं जाईल. तर कृपया याची नोंद घ्यावी. आपल्याला जितकं आणि आजचं म्हणजे तुम्ही दोनदा केलं तरी चालेल. हे खूप पायावर आहे, ज्यांना ज्यांना त्रास होतोय त्यांना त्यांना आणखीन रिलीफ मिळेल. तर सकाळ संध्याकाळ असं करा, एकदम सलगपणे दोनदा नका करू. ठीक आहे, चालेल. अजून काही विचारायचंय, बोलायचंय, अंगठे दाखवायचे आहेत? <laughs> सगळ्यांनी चेहरे दाखवत चला कंपल्सरी. हा, ठीक आहे, येऊ मी. धन्यवाद. जय श्रीराम.